Devendra Fadnavis हे चीफ मिनिस्टर नाहीत तर थीफ मिनिस्टर आहेत. ते चोरांचे सरदार असल्याची टीका Thackeray ंनी केलेली आहे. यावर Fadnavis आंनी सुद्धा जोरदार पलटवार केलेला आहे.
जगातला सगळ्यात मोठा पक्ष भाजपा, भ्रष्टाचारी जनता पक्ष, त्यांच्याकडे अध्यक्ष करायला माणूस नाहीये. तसंच तुम्हाला हे भ्रष्ट मंत्री काढून दुसरे मंत्री त्यांच्याकडे तुमच्याकडे घ्यायला काय माणूस नाहीये? कोणाचा दबाव आहे तुमच्यावरती? Devendra Fadnavis आंनी जाहीर करावं की हे त्यांना पटते का, हा भ्रष्टाचार त्यांना पटतोय काय? पटत असेल तर मग बघू, महाराष्ट्रातली जनता आहे आणि तुम्ही आहात. आणि काँग्रेसनी त्यांना एक एक चांगला शब्द दिलाय, चीफ मिनिस्टर नाही, काँग्रेसनी म्हटले थीफ थीफ मिनिस्टर, चोरांचा सरदार आहे.
लोकांच्या प्रेमाची चोरी करतो, लोकांच्या मनाची चोरी करतो, म्हणून लोक आम्हाला मतदान करतात. आणि त्यांनी जनादेशाची चोरी केली होती, ते जनादेश चोर आहेत आणि म्हणून लोकांनी त्यांना घरी बसवलं. ज्यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये कोविड घोटाळ्यात कफन खरेदीतही चोरी केली, त्यातही पैसा कमावला. आता कोणाचे सरदार म्हणायचं? उद्धवजींना कफन चोरांचा सरदार म्हणू? मला अशी भाषा वापरायला आवडत नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.